यावेळची मोठी बातमी तुमच्या समोर आहे. विरारच्या विवा कॉलेजच्या सातव्या मजल्यावरून पडून एका मुलाचा मृत्यू झाला आहे. या अपघातानंतर कॉलेजच्या कॅम्पसमध्ये खळबळ उडाली आहे. होय, विरार पश्चिम येथील न्यू विवा कॉलेजमधून एक मोठी बातमी येत आहे. या महाविद्यालयाच्या सातव्या मजल्यावरून पडून एका मुलाचा मृत्यू झाला आहे. या अपघातानंतर मुलाला तातडीने विरार येथील संजीवनी रुग्णालयात नेण्यात आले असता डॉक्टरांनी त्याला मृत्यू घोषित केले. मुलाने आत्महत्या केली की त्याला कोणी ढकलले किंवा तो अचानक सातव्या मजल्यावरून कसा पडला हे अद्याप समजू शकले नाही. सुमित कुमार सरोज असे या मुलाचे नाव असून तो सतरा वर्षाचा होता आणि तो न्यू युवा कॉलेजच्या विज्ञान शाखेत शिकत होता. महाविद्यालयात मुलांची परीक्षा सुरू असून कालच्या परीक्षेतही तो बसू शकला नसल्याची माहिती महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकडून कळली आहे. मात्र ही आत्महत्या की अपघात याबाबत अद्याप दुजोरा मिळालेला नाही. याचा पुढील तपास विरार पोलीस करत आहेत.
त्याला आकला पाहिजे.